डीवायएसपी डॉक्टर अर्जुन भोसले यांचे नागरिकांना आवाहन. महाराष्ट्र राज्यातील मुंबई इथं सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये अनेक शहीद जवानांना वीरमरण आलं होतं. अतिरेकी आणि दहशतवादी हल्ल्यांमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक नामवंत पोलीस अधिकारी यांना वीरमरण प्राप्त झाल्याने महाराष्ट्र राज्यामध्ये सव्वीस अकरा हा दिन शहीद दिन म्हणून ओळखला जातो. त्याच्या निमित्तानं पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंढरी नगरीमध्ये शहीदांच्या स्मरणार्थ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर व पंढरपूर ब्लड बँक पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिर व गणराया अवॉर्ड शारदोत्सव अवॉर्ड दोन हजार चोवीस या निमित्तानं पंढरपूर शहर पोलीस स्टेशन इथं भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. या रक्तदान शिबिरामध्ये पंढरपूर शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत जवळपास तीनशे लोकांनी दोन तासामध्ये रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. पंढरपूर पोलिसांच्याकडून गेली आठ वर्ष झालं या शहीदांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असून या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच आज पंढरपूरचे पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी घेऊन रक्तदान करण्याचं आवाहन देखील केलंय. यावेळी पंढरपूरचे D Y S P doctor D Y S P Arjun Bhosale, Pandharpur शहरचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर तालुका पोलीस निरीक्षक मुजावर, पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी आणि पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच पंढरपूरचे स्थानिक जे शहीद कुणालगीर गोसावी तसेच आमच्या मागच्या वर्षी पंढरपूर पोलीस स्टेशनला जे कार्यरत असणारे ए पी I Sonkamble यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. तसंच आज संविधान दिन देखील आहे. तर या सर्व दिनाच्या औचित्य साधून आम्ही रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. पंढरपूर उपविभागातील पंढरपूर शहर पोलीस स्टेशन, पंढरपूर तालुका police station, Karkamb police station, Pandharpur ग्रामीण पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनच्या अंकित असणारे जे गावं आहेत त्या सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आज येऊन रक्तदान करावं.
आतापर्यंत एकूण किती लोकांनी रक्तदान केलेलं आहे?
आतापर्यंत सुमारे तीनशे लोकांचं रक्तदान झालेलं आहे आणि अजून देखील आम्ही लोकांना आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त लोकांनी येऊन रक्तदान करावे.
हा कार्यक्रम किती वर्ष झाला चालू?
यंदा या कार्यक्रमाचं आठवं वर्ष आहे.
शहीद जवान शहीद झाले, काय वाटतं?
आज रोजी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोसले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनाखाली आजच्या या शहीद दिनानिमित्त पंढरपूर तालुक्यातील सर्व तरुण विद्यार्थी, त्याचप्रमाणे प्रत्येक गावातील नागरिक यांनी उत्स्फूर्ततेने रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे. आतापर्यंत सुमारे तीनशे विद्यार्थी आणि वेगवेगळ्या गावातील लोकांनी एकूण तीनशेच्या आसपास लोकांनी रक्तदान मध्ये भाग घेऊन आपल्या ह्या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि आणखीन दोन तीन तासामध्ये जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं मी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद.
आज सव्वीस अकराच्या निमित्तानं आज शहीद जवान जवानांच्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने आपला प्रतिसाद मिळतो?
अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. आज सव्वीस अकराच्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ला झाला होता, त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आपले अधिकारी अंमलदार शहीद झाले होते, तसेच पंढरपूर शहरातील कुणाल गोसावी हे शहीद झाले होते आणि मागील वर्षी पंढरपूर शहर येथे कार्यरत असणारे कपिल सोनकांबळे साहेब ए पी आय हे शहीद झाले होते. यांच्या सर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुका यातील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद पाहता अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. आतापर्यंत तीनशे रक्तदान झालेलं आहे, अजून देखील तेवढंच रक्तदान होईल असे अपेक्षित आहे आणि मोठ्या प्रमाणावर हा प्रतिसाद भेटत आहे. पंढरपूर या दिवशी आम्ही संविधानाची शपथ घेण्यात आली होती, घे, घे, घेतली होती आणि त्यानंतर पंढरपूर शहरातील जे काही गणेश मंडळ आहेत आणि दुर्गादेवी मंडळ आहेत, तर ह्या दोन्ही मंडळांना आम्ही बक्षीस वितरण केलं होतं आणि त्या बक्षीस वितरणाच्या माध्यमातून ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित झाले होते आणि त्यांनी देखील रक्तदान केलं आहे. आणि विशेष म्हणजे आमचे जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार आहेत हे सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला आहे, याचा पण आनंद होतोय. आणि आणि माझं पंढरपूर शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना, युवकांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त यात सहभाग नोंदवावा आणि या रक्तदान शिबिरात प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.